नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुम्हाला हेअर ट्रान्सप्लांटची गरज आहे का. जर तुमच्या डोक्यावर प्लेन स्किन असेल, जिथे अजिबात केस नाही, त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हेअर ट्रान्सप्लांटची गरज आहे. मग तो समोरचा हेअरलाईनचा एरिया असेल किंवा पाठीमागचा विरळ केसांच्या मधला एरिया असेल, त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हेअर ट्रान्सप्लांटची गरज आहे. हे झालं हेअर ट्रान्सप्लांटबद्दल. पण डोक्यावर जिथे पातळ केस आहेत त्या केसांना दाट करण्यासाठी आपण कोणती ट्रीटमेंट देऊ शकतो हे आता आपण जाणून घेऊयात. ज्यावेळी आपण या एरियामध्ये ट्रान्सप्लांट करतो त्यावेळी त्या एरियामधील रक्तपुरवठा हा खूप वाढलेला असतो. ट्रान्सप्लांटबरोबरच PRP आणि मेडिसिनल ट्रीटमेंट म्हणजेच औषधांची ट्रीटमेंट देखील दिली जाते. यामुळे देखील बारीक केस दाट होण्यास खूप मोठ्या प्रमाणात मदत होते. याचबरोबर पातळ केसांसाठी mesotherapy, low light laser therapy अशा अनेक ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. पण पेशंटला कोणती ट्रीटमेंट गरजेची आहे ती ट्रीटमेंट देणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. hair transplant आणि बाकीच्या इतर ट्रीटमेंट्समुळे या एरियातील हेअर ग्रोथ पोटेन्शियल म्हणजेच केस वाढण्याची क्षमता ही खूप जास्त पटीने वाढते आणि त्याचमुळे अदलेमधले पातळ केस देखील खूप दाट होऊन जातात. आणि जेव्हा तुम्हाला योग्य ट्रीटमेंट मिळते तेव्हा तुम्हाला मिळणारा रिझल्ट देखील 100% असतो. अशाच दातांच्या, केसांच्या आणि चेहऱ्याच्या सर्व कॉस्मेटिक ट्रीटमेंटसाठी तुम्ही सायबर चौक kolhapur इथे आम्हाला भेट देऊ शकता किंवा स्क्रीनवर देण्यात आलेल्या नंबरवर फोन करून सोयीस्कर अपॉइंटमेंट बुक करू शकता. फेस आर्ट क्लिनिकबद्दल अधिक माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. माझं नाव आहे डॉक्टर अमित तानाजीराव सूर्यवंशी. खुश रहा, आनंदी रहा. Thank you and God bless you.